नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण ब्लाउज माप काढायला शिकणार आहोत. सर्वात छोटा साईजचे माप काढणार आहोत आज आपण. सर्वात आधी आपल्याला ब्लाऊज असं व्यवस्थित उलटं टाकून ठेवायचं आहे. हे बघा, मी व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे तुम्ही ब्लाऊज उलटं ठेवून घ्या. त्यानंतर शोल्डरपासून टेप ठेवून आपलं बरोबर व्यवस्थित खालच्या भागापर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. बघा, तेरा इंच आपली उंची आलेली आहे. तर आपल्याला ब्लाऊजवर कटई करताना पेपर कटिंग पेपर कटई करताना आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं असतं उंची. आता आपण चेस्ट मोजून घेणार आहोत. सतरा इंच म्हणजे छत्तीस इंच चेस्ट ब्लाऊज आहे आपलं. छत्तीस इंचचा एक आपला चौथा भाग नऊ इंच येतो. छत्तीस इंच चेस्ट आहे आपलं. चला तर आता मग ब्लाऊजचे बटन काढून आपल्याला कमर मोजून घ्यायची आहे. व्यवस्थित असं ब्लाऊज घेऊन हुकपट्टी आपल्याला सोडून ब्लाऊजची कमरचे माप मोजून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही कमर मोजून घ्या. एकतीस इंच आपली कमर आलेली आहे. चला तर आता मग आपण कटोरी मोजून घेऊया. हे कटोरी मोजण्यासाठी बरोबर ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आणि कटोरी क्रॉस पट्टीच्या या टोकापासून तर कटोरी आपण जिथून जोडलेली आहे तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. हे बघा, कटोरी आहे आपली पाच इंच.
आता आपण डॉट पॉईंट मोजून घेणार आहोत. ब्लाऊज असं सरळ व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आपल्याला. असं ब्लाऊज टाकून झाल्यानंतर आपल्याला शोल्डरपासून टेप ठेवून कटोरीच्या डॉटपर्यंत मोजून घ्यायचं आहे. कटोरीच्या डॉटपर्यंत टेप ठेवून बघायचं आहे आपल्याला किती डॉट पॉईंट येतो. साडेनऊ इंच. तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे डॉट पॉईंट. चला तर मग आता आपण शोल्डर मोजून घेऊया. या बाही जिथून आपण बाही जोडलेली आहे तर दुसऱ्या बाही जिथून जोडलेली आहे तिथपर्यंत आपलं शोल्डर मोजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणेच तुम्ही ब्लाऊज जर मापा माप घेतलं तर तुमची कटई बिलकुल चुकणार नाही. बघा, आपलं अकरा इंच शोल्डर आलेलं आहे तर आपल्याला ब्लाउजर घेताना एक बारा इंच एक इंच वाढून घ्यायचं, परत आपला अर्ध शोल्डर घ्यायचा आहे. चला तर मग आपण गळा मोजून घेऊया. पुढचा गळा आपला सहा आलेला आहे. आता आपण मागचा गळा मोजून घेणार आहोत. हे बघा, मी व्हिडिओ दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही ब्लाऊजचे माप काढा. मागचा गळा आपला साडेदहा आहे. चला तर आता बाही आप बाही मोजून घेऊया. बाहीची उंची सर्वात आधी आपल्याला बाहीची उंची मोजून घ्यायची आहे. बाहीची उंची आपली पाच आहे. व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही ब्लाऊजचं मेजरमेंट तसंच जर घेतलं तर तुमचं ब्लाऊजचे माप बिलकुल चुकणार नाही. तर तुम्ही याच प्रकारे तुम्ही मापं काढायला शिका. नवीन असाल तर तुमच्यासाठी एकदम सोप्या भाषेमध्ये मी सांगितलेलं आहे. हळूवार शांततेने मी सगळे व्यवस्थित तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. चला तर मग आता आपण ब्लाऊजच्या बाहीची गोलाई मोजून घेऊया. आपली गोलाई आलेली आहे सहा इंच. आता आपण आर्महोल मोजून घेणार आहोत. हे बघा, शोल्डरपासून टेप ठेवून असा तिरकस घेऊन आर्महोल मोजून घ्यायचा आहे. आपलं आर्महोल आलेलं आहे आठ इंच. धन्यवाद फ्रेंड्स.